देवानंद भुसे साहेब.
प्रवीण पाटील, तसेच या शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष प्रभाकररावजी कपाळे व व्यासपीठ समोर बसलेले माझे पत्रकार बांधव, बऱ्याच जणांनी या ठिकाणी आपल्या मनोगतात तारक मारक शब्द वापरलेले आहेत. मला तर वाटतं मी सर्वात सिनियर पत्रकार आहे. जवळपास मला पंचवीस ते तीस वर्ष पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये होतात. काही लोकनेते आदरणीय कैलासवासी माधवरावजी पांडागळे साहेब नेहमी सांगायचे, त्यांनी कधीच आयुष्यात दुश्मनाला सुद्धा वाईट नजरेनं संबोधलेलं नाही किंवा तिरक्या नजरेनं सुद्धा बघितलेलं नाही. ते मायेनच घ्यायचे की सर सांगतोय जे महाराष्ट्रामध्ये नाही ते लोकनेते आदरणीय कैलासवासी माधवरावजी पांडागळे साहेबांच्या साक्षीनं युवा नेते आदरणीय बालाजीरावजी पांडागळे साहेबांच्या जेव्हा सभापती असताना जो निधी उस्माननगर मराठी ग्रामीण पत्रकार संघाला दिला, हे सर्व पत्रकार मरा उस्माननगर मराठी ग्रामीण पत्रकार संघाच्या संलग्नितच आहे आजही, कारण ते वटवृक्ष आहे. कारण उस्माननगर शिराढोण हे साहेबांनीच आम्हाला तुझं केलेलं नाही, कारण त्यांनी प्रत्येक भाषणामध्ये उस्माननगरला झालं पाहिजे अशी भूमिका त्यांची होती. तीच भूमिका आदरणीय खुशालरावजी पांडागळे साहेबांनी आस्थागत चालू ठेवलेली आहे. त्याबद्दल दुमत माझं वैयक्तिक नाही, ओपिनियन वेगवेगळे असू शकतात.
आता मला केते सरांनी सांगितले दोन पत्रकारांच्या व्याख्या अगदी बरोबर आहे. साहेब तुम्हाला सांगतो, इथं एकही बसणारा माणूस हा पत्रकार पाच रुपयाच्या अपेक्षेचा धनी नाही, कोणालाही मागत नाही. ही आमच्यावर संस्कारमय असणाऱ्या लोकनेते कैलासवासी माधवरावजी पांडागळे साहेबांचा आशीर्वाद आहे. त्यांच्याकडे बघितल्याच्या नंतर आम्हाला पैशाला काही कमीच नव्हती, कारण विदेश विदेशाला लोक पत्रकार जातात दौऱ्याला, परंतु आमच्या उस्माननगरचे पत्रकार पूर्ण महाराष्ट्र भ्रमण साहेबाच्या खिशातून करून आम्हाला महाराष्ट्र भ्रमण दाखवलं. असा नेता झाला नाही, पुढे होणार नाही. माया लावणारा, माया जपणारा, पत्रकारांना चांगलं सजेशन देणारा असा व्यक्तिमत्वाचा हिरा आमच्यात नाहीये, याची आम्हाला आजही खंत आहे, भविष्यातही राहणार आहे, परवाही आहे, आजही आहे. हे आमच्यासाठी दुर्भाग्य आहे की त्या माणसाच्या, त्या गुरुदेवाच्या, देवाच्या साक्षीनं आम्ही पत्रकारितेला सुरुवात केलेली आहे. आणि शिराढोण हे गाव फार मातीचं आहे, उस्माननगर ही तेवढ्याच मातीचं क्वालिटी आहे. या मातीतच सुगंध असा आहे. भीमाशंकर लिंग केदारपीठ जे जगाच्या पाठीवर सर्वात मोठं केदारपीठ आहे, असं या ठिकाणी वैभव या ठिकाणी शिराढोण नगरीमध्ये आहे. इथं शिक्षण संचालक असणारे व्यक्तिमत्व या गावामध्ये घडवलं आणि एकनिष्ठतेचा कळस असणारं काँग्रेसचं शंकररावजी चव्हाण साहेबांच्या काळामध्ये ज्यांनी खांद्याला खांदा लावून या परिसराचा विकास, सर्वांगीण विकास करण्याचं स्वप्न ज्यांनी उराशी बाळगलं, अशी लोकनेते माधवरावजी पांडागळे साहेबांचं देखील हे गाव आहे. त्याच्यामुळं या गावातलं समृद्ध, सुख, शांती हे भीमाशंकरांच्या आशीर्वादानं चालणारच आहे. तुम्हाला कुठलंही अडचण येणार नाही.
ती सर्वसामान्यापर्यंत यावी. जगामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी होतील, वाईट गोष्टी होतील, त्याची इत्थंभूत माहिती सर्वांना मिळावी, हा उदात्त हेतू आदरणीय बाळशास्त्री जांभेकर साहेबांचा होता. खरं तर त्यांनी त्यांच्या काळामध्ये आज आज जे इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सो सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, पण अशी कुठलीच व्यवस्था नव्हती. एखादी साप्ताहिक, मासिक, दैनिक अशी वृत्तपत्राची जी काही प्रिंट मीडियाच्या माध्यमातून सुरुवात होती आणि त्या माध्यमातून वास्तवतेवर लिखाण करणं तेवढं सोपं काम नव्हतं, कारण तो काळच हुकुमशाहीचा काळ होता. त्याही काळामध्ये कुठल्याच प्रतिकूल परिस्थितीला न घाबरता, भलेही सरकारचं डो डोकं ठिकाणावर आहे की नाही अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळकसुद्धा त्यांनी कधी त्या काळात सुद्धा कुठल्या दबावाला, दहशतीला बळी न पडता जे काही वास्तव असेल, जे डोळ्यांनी पाहिले ते त्यांनी त्यांच्या लिखाणातून काम केलेले आहे. त्याच पद्धतीनं आपण शिराढोण उस्माननगर परिसरातले सर्व पत्रकार मंडळी या ठिकाणी आहात. या भागाचा विकास होण्यासाठी सर्वात मोठा सिंहाचा वाटा आपला आहे.
कारण या भागातल्या भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करणे, या भागात भागातल्या शैक्षणिक परिस्थितीचा अभ्यास करणे, या भागाच्या सामाजिक परिस्थितीचा अभ्यास करून तुम्ही एक मित्रत्वासाठी सामान्याचे जे काही प्रश्न असतील, विकासभिमुख जे काही प्रश्न असतील, शैक्षणिक प्रश्न असतील त्याची व्यवस्थित मांडणी करून आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून स सरकारला जागं करण्याचं काम आपण करत आहात. त्यामध्ये निश्चितच मी तर म्हणेन की हे काम तुम्ही कुठल्या दबावाला बळी पडून नाही करत, कारण लो लोकशाहीचं चौथा आधारस्तंभ म्हणजेच पत्रकारिता आहे. आणि जिथं विरोध संपतो तिथं विरोधाची भूमिका घेण्याचं काम पत्रकारांनाच करावं लागतं. कारण गेल्या पंधरा वर्षाच्या ज्या काही या देशातल्या घडामोडी आपण पाहतोय, सत्तेच्या घडामोडी पाहतो, जिथं विरोधच संपायला विरोधी पक्षच नेता कधी उरला नाही, पण त्याही ठिकाणी पत्रकारांची जी काही भूमिका आहे, जे काही वास्तव आहे ते वास्तवाची मांडणी आपण आपल्या लेखनाच्या माध्यमातून आपण करतच आहात, करत आलेले आहात आणि करत यावं लागणार आहे. विकासाच्या दृष्टीनं आपल्याला जायचं आणि जी काही बौद्धिक क्षमता तुमची आहे त्या दृष्टीनं काम करत असताना त्याला जे काही तुमच्या पत्रकारितेला राजसत्तेची सुद्धा सांगड लागते, तरच या भागाचा विकास होत असतो. आणि तशा पद्धतीची राजसत्ता जर तुम्हाला आपल्याला मदत करत नसेल तर तुमचं अस्त्र आमच्यासोबत आहे पत्रकारितेचं काम करून घेण्याच्या दृष्टीनं. ते अस्त्राचा निश्चितच उपयोग करू आणि आपल्या परिसराचा आपण विकास करू. असा कुठलाच शिराढोण उस्माननगरचा भेदभाव आमच्या मनामध्ये कधी आला नाही. निश्चितच आदरणीय डांगे साहेबांनी आदरणीय बाला बा वडिलांचं आमच्या कौतुक केलं, माधव कैलासवासी माधवरावजी पांडागळे साहेबांचं. खरोखरच शिराढोण आपलं उस्माननगरमध्ये जे काही पत्रकार म्हणून उभा टाकलं त्यावेळेस जागेचा सर्वात मोठा प्रश्न होता आमच्या, आणि ती जागा तात्कालीन त्यावेळेस वाटते त्यांचे कार्यकर्ते कोण कल्याण सोनसळे म्हणून हा सरपंच होते आणि त्यांनी स्वतः बा वडिलांनी त्यांना सांगून तिथं जागा जा द्यायला लावली आणि आदरणीय बालाजीराव पाटलांनी त्या काळात निधी द्यायला सुरुवात केली आणि त्या माध्यमातून एक भव्य आपलं पत्रकार भवन उस्माननगर नगरामध्ये निर्माण झालेलं आहे. शिराढोणमध्ये सुद्धा माझी करायची इच्छा आहे, पण थोडासा जागेचा प्रॉब्लेम येतो आहे. मी निधी कुठूनही आणून देईल, पण जागेमुळे थोडं अडचण येत आहे. तेही जागेचा शोध माझा पाहणं चालू आहे. आदरणीय पाटील साहेबांना सरांच्या बाबतीत सांगायचं झालं तर खरंच मी पत्रकारापुढे मी म्हणजे कौतुक म्हणून नाही, मी आज जेवढ्या या केंद्र केंद्रामध्ये खाजगी शाळा असतील, जिल्हा परिषदच्या शाळा असतील, सगळ्या शिक्षकांनी धसकी घेतली. वस्तुस्थिती आहे सर, आणि हे करणं गरजेचं आहे की काम प्रत्येक शिक्षकाला करावंच लागणार. जी काही आपली गुणवत्ता आहे, आपल्या गुणवत्तेच्या माध्यमातून या परिसरामधल्या जो काही अज्ञानपणा आहे तो निश्चितच दूर होणार आहे. या चिमुकल्यामध्ये कोणी कलेक्टर लपलाय, कोणी तहसीलदार लपलाय, कोणी डीवायएसपी लपलाय, कोणी एस पी लपलाय. उद्याचा भारत यांच लेकरांच्या हातामध्ये आहे आणि हे घडवण्याचं काम आपण करत आहात त्या लेकरांना तशा पद्धतीचं बनवण्याचं काम आपण करत आहात. बातम्याच्या माध्यमातून स्वच्छ स्वच्छतेची त्यांना जाणीव करून देणं अत्यंत गरजेचं आहे. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला.
ये इकडे अगोदर ये.